नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
गृहरचना संस्थांना सौरऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी 80% निधी देण्याबरोबरच सोसायटीमधील जिम, क्लब हाऊसमधील वस्तू, अंतर्गत रस्ते आदी विकास कामांसाठी प्रत्येक सोसायटीला 10 ते 25 लाख रुपयांपर्यंत निधी उपलब्ध करून देण्यात येईल, अशी घोषणा मावळचे आमदार सुनील शेळके यांनी केली. आमदार शेळके यांच्या पुढाकारानं आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 अभियानांतर्गत मावळ तालुक्यातील सहकारी गृहरचना संस्थांचा हाऊसिंग दरबार म्हणजेच प्रतिनिधी संवाद बैठक रविवारी सकाळी वडगाव मावळ येथील विशाल लॉन्स येथे झाला. त्यावेळी ते बोलत होते. या बैठकीत त्यांनी गृहसंस्थांच्या प्रतिनिधींकडून विविध प्रकारच्या समस्या जाणून घेतल्या. व्यासपीठावर जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था प्रकाश जगताप, महाराष्ट्र राज्य हाऊसिंग सोसायटी फेडरेशन सदस्य सुभाष कर्णिक, तळेगावचे माजी नगराध्यक्ष रवींद्र दाभाडे, कृष्णा कारके, मावळ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी कुलदीप प्रधान, लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी अशोक साबळे, तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक, वडगाव नगर पंचायतीचे मुख्याधिकारी प्रवीण निकम, मावळचे सहाय्यक निबंधक सर्जेराव कांदळकर, PMRDAच्या सहाय्यक रचनाकार श्वेता पवार, तळेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विशाल पाटील, ग्रामीण पाणी पुरवठा उपअभियंता मनोज क्षीरसागर, पवना उपअभियंता सचिन गाडी, इंद्रायणी उपअभियंता राहुल गव्हाणकर, पुणे हाऊसिंग सोसायटी फेडरेशनचे सचिव आशिष सातकर, प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या रेखा टोगरे, नायब तहसीलदार गणेश तळेकर तसेच संजय बाविस्कर, गुलाबराव लोणागरे, मंगेश काका ढोरे आणि तालुक्यातील सर्व नगर परिषद, PMRDA, panchayat समिती, पोलीस स्टेशन, महावितरण, प्रदूषण नियंत्रण मंडळ, महसूल भूमी अभिलेख या विभागांचे अधिकारी तसेच सर्व सहकारी गृहरचना संस्थांचे पदाधिकारी आणि प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार शेळके म्हणाले की बैठकीत आलेल्या तक्रारींवर त्वरित कारवाई केली जाईल, तसेच शासकीय फंडाच्या मदतीनं सोसायट्यांमधील आवश्यक कामे पूर्ण करून दिली जातील. सौर ऊर्जा प्रकल्पांसाठी 80% निधी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी स्वतः घेत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. हा निधी एका वर्षाच्या आत मिळेल असेही त्यांनी सांगितले. बिल्डरांनी काम न केल्यास त्यांना पाठीशी घालणार नाही, तसेच गरज पडल्यास PMRDA कार्यालय बंद पाडण्याची भूमिका घेतली जाईल असा इशाराही त्यांनी दिलाय. बांधकामांमध्ये पार्ट कंप्लीशन कोणालाही दिले जाणार नाही याचीही ग्वाही त्यांनी दिली. तालुक्यातील हाऊसिंग सोसायट्यांचे एकत्रीकरण करून गृहनिर्माण सोसायटी फेडरेशन स्थापन करण्याची योजना असल्याचं त्यांनी जाहीर केलं. तसेच त्यांच्या कार्यालयात आलेल्या तक्रारींपैकी 99% अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केले जाईल असेही शेळके यांनी आश्वासन दिलं. बिल्डर आणि अधिकाऱ्यांनी निर्माण केलेला गोंधळ संपवण्यासाठी ठोस पावले उचलली जातील अशी हमी देत त्यांनी 20,000 कुटुंबाच्या प्रश्नांवर लवकरच तोडगा काढण्याचा निर्धार व्यक्त केला. बैठकीत सहकारी गृहनिर्माण संस्थांना भेडसावणाऱ्या विविध समस्या मांडण्यात आल्या. संस्थांच्या नोंदणी आणि व्यवस्थापनात येणाऱ्या अडचणी, महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा आणि उपनियमांचं पालन न केल्यानं प्रशासकीय अडथळे, काही ठिकाणी मालमत्तेच्या मालकी हक्कासंदर्भात निर्माण झालेले वाद, तसेच पुनर्विकासाच्या प्रक्रियेत नियम आणि मंजुरी संदर्भातील अडचणी, आर्थिक बाबीतील अनेक समस्या, काही सदस्य मेंटेनन्स वेळेवर भरत नाही, ज्यामुळे सोसायटीला आर्थिक अडचणी येतात. बँकांकडून कर्ज मिळवताना अडथळे निर्माण होतात. काही ठिकाणी आर्थिक अपव्यय आणि भ्रष्टाचाराच्या तक्रारी येतात. पुनर्विकासासाठी आवश्यक निधी उभारणी करणेही कठीण होतं. इमारतींच्या नियमित देखभाल आणि दुरुस्तीमध्ये सातत्यानं समस्या उद्भवतात. पाणी पुरवठा, वीज, ड्रेनेज यांसारख्या मूलभूत सुविधांमध्ये त्रुटी, लिफ्ट, पार्किंग आणि सुरक्षा व्यवस्थापनातील अडथळे, सभासदांमधील परस्पर संवाद आणि विश्वासाच्या अभावामुळे अंतर्गत वाद आणि गटबाजी आदी प्रश्नांकडे उपस्थित सोसायटी प्रतिनिधींनी लक्ष वेधले. पुनर्विकासाच्या संदर्भातील अडचणी, योग्य बिल्डरची निवड करताना येणाऱ्या समस्या, पुनर्विकासाच्या अटींवर असहमती, बिल्डरकडून अटी पाळण्यात कुचराई, पुढील कायदेशीर कारवाईबाबत अनिश्चितता, सरकारी प्राधिकरणाशी समन्वय साधताना येणाऱ्या अडचणी, महापालिका, MHADA, विद्युत विभाग, जलपुरवठा विभाग यांच्यासोबत काम करताना अडचणी येतात. मिळकत कर आणि अन्य करांसंबंधी समस्या सतत उद्भवतात. अशा आशयाच्या अडचणी यावेळी मांडण्यात आल्या. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.